नमस्कार, मी सोहन जयस्वाल. Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहतात Solapur Viral चॅनल, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत Solapur Viralच्या टॉप 10 हेडलाईन.
अरविंद केजरीवालांना अटक होताच पत्नी ॲक्शन मोडवर, सुनीता केजरीवाल होणार दिल्लीच्या पुढच्या मुख्यमंत्री. अशोक चव्हाण समजायला सुप्रिया सुळेंना फार वेळ लागणार, त्यांनी बारामती पाहावी, चव्हाण यांचे जोरदार प्रत्युत्तर. शिवतारेंनी अजित पवारांना खंडीत गाठलं, शिंदे शिवतारेवर मोठी कारवाई करण्याच्या तयारीत. मतदान केंद्रावर मतदान घेण्यासंबंधी दिलेले आदेश व सूचनेचे कठोरपणे पालन करावे, जिल्हाधिकारी आशीर्वाद कुमार यांचे आदेश. दुचाकीला कट मारण्याच्या क्षुल्लक कारणावरून दोन गटात सशस्त्र हाणामारी होऊन त्यात दोघां तरुणाचा खून झाला तर अन्य चौघे जखमी झाले आहेत. सांगोला तालुक्यातील कोळा गावात काल रात्री हा प्रकार घडला. या प्रकरणी दोन्ही गटाच्या प्रत्येक 6 प्रमाणे 12 जणांवर पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून 6 जणांना अटक केली आहे. पैशासाठी जुगाराचे ॲप्स प्रमोट करणार नाही, सिद्धार्थ जाधवची मराठी कलाकारांना सणसणीत चपराक. एकनाथ शिंदेकडून लोकसभा निवडणूक प्रतिष्ठेची, खासदार शिंदेचे कार्यकर्त्यांना कामाला लागण्याचे आदेश. नितीन गडकरी विरुद्ध काँग्रेसने दिला तगडा उमेदवार, चौथी यादी प्रसिद्ध, महाराष्ट्रातील आणखी 4 उमेदवारांची घोषणा. सिल्लोड येथून ट्रकची चोरी, 6 महिन्यांनी आरोपी बुलढाणा तुरुंगात तर ट्रक सापडला तेलंगणात. सत्ता डोक्यात जाऊ द्यायची नाही हे इंदापूर तालुक्याने शिकवले, शरद पवार यांचे प्रतिपादन.